मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपूर, chandrapur आणि अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचार दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री विविध प्रभागात जाहीर सभा घेतील आणि कार्यकर्ता मेळाव्यांना संबोधित करतील. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठीच हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय आणि स्थानिक विकास कामं, शहराचा सर्वांगीण विकास आणि महापालिकेतल्या सत्ता बदलाचा मुद्दा प्रचारात केंद्रस्थानी असणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दौऱ्यामुळे राजकीय वातावरण तापायचीही शक्यता आहे. चंद्रपुरात तयारीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संजय तुमराम यांनी.
chandrapur महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या प्रचाराचा प्रारंभ आज होत आहे आणि यासाठी खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चंद्रपुरात येत आहेत. त्यांचा रोड शो इथे आयोजित आहे. याच प्रसिद्ध ऐतिहासिक अशा अंचलेश्वर गेट पासून त्यांचा रोड शो सुरू होईल आणि तो जटपुरा गेट पर्यंत जाणार आहे. चंद्रपुरात फडणवीस आल्यानंतर ते माता महाकालीच्या मंदिरात जातील आणि तिथे दर्शन घेऊन ते या सगळ्या प्रचाराला सुरुवात करतील आहे. आणि हा त्यांचा आजचा हा पहिला रोड शो आहे आणि त्यासाठी या अंचलेश्वर गेट परिसरामध्ये मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा इथे आहे आणि हा रोड शो यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार, स्थानिक आमदार किशोर जोरगेवार हे कालपासूनच नियोजनामध्ये होते. काल चंद्रशेखर बावनकुळे चंद्रपुरात आले होते आणि त्यांनी या सगळ्या रोड शोचं नियोजन केलं होतं आणि या माध्यमातून आता वातावरण तापवण्याचा आणि वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे. आणि आता काही वेळातच तासाभरात कदाचित मुख्यमंत्री फडणवीस चंद्रपुरात येतील आणि या प्रत्यक्ष रोड शोला प्रारंभ होईल. संजय तुमराम, Saam TV, Chandrapur.